अंकल, एक सवारी भेटली पाहिजे राव.
हो, याला इथं ठेवा.
हा अंकल, एक सवारी भेटली पाहिजे यार बोट मधली.
काका, याला इथं ठेवा.
अरे
ठेवली बघ.
नाही नाही, जोडले जाणार, जोडले जाणार, जोडले जाणार.
जॉईन जॉईन कर नशीब. दादानी शिव्या घातल्या असत्या आता.
हा
हे धर.
हे बघा, कांड हो गया.
टक्के बसायला पाहुणा अवघड होईल.
हे बघा कसलं फोटो काढतोय बघा ना.
हा.
राजा सोने पिल्ले खा तसा, खा खा खा. अण्णा किती वेळ लागले पकडायला?
2 तास. 2 तास मिळाले तर लवकर.
2 तास. काय बोलतो, लगेच हातात येतात का बरं हे?
हा नाही, हातात गालकन जातात लगेच सटकतात.
होय
आता ते हातात कसले सटकत.
केमिकल पण बघ किती.
ना इकडं.
हो, म्हणून
अरे बापरे, बघ भाई अननस. उधर भी उधर भी. अण्णांचा हात बघ ना, बघ हात नाही आणि आपला बघा फुसफुशीत.
आमचं कडक कडक मग.
हा बघा ना कसला कडक आहे. हा गट्टे पडल्यात गट्टे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Suhas Pawar. आपण आलात माझ्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे, अरे नाव कसलं सांगायचं, नाव माहितीच आहे की तुम्हाला. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. काय चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भाई आज आलोय मी माझ्या मित्राच्या गावाला, तेही कोकणामध्ये चिपळूण भागात, तेही नांदिवसे गावामध्ये.
इंग्लिश मिडियमला.
हा बघ ना हे कसलं आहे. आणि हे बघ,
हा. थोडं थोडं म्हणतात.
अरे हे बघ छोटीशी छोटी बघ कसली भारी. चायला एक सवारी भेटली पाहिजे राव आपल्याला, एक सवारी भेटली पाहिजे ते. काय हो तुम्हाला काय वाटतंय? हा
हो.
अंकल, एक सवारी भेटली पाहिजे राव.
हो, याला इथं ठेवा.
हा अंकल, एक सवारी भेटली पाहिजे यार बोट मधली.
काका, याला इथं ठेवा. फोटो काढ त्याच्यात.
हा
इथं गुरु होतो.
खोल किती?
बोटीत जाताना ना आपल्याला कसलं ऊन आहे भेंडी.
नाना अख्खा पूर्णपणे भिजलेला आहे.
हा अरे पण मी तर बघ भेंडी कसलं झालोय. What the hell this. हा बा ह्याचा फोटो काढा बा. ह्यो तर लय आम्हाला जाऊ द्या पुढे, थांबा. दिसतोय दिसतोय, छान दिसतोय.
नाही.
अरे
ठेवली बघ.
काही संपली ते.
नाही नाही, जोडले जाणार, जोडले जाणार, जोडले जाणार ते.
नाही होय होय. जॉईन जॉईन कर नशीब. दादानी शिव्या घातल्या असत्या आता. हे
बिचारी ते राहत एक तर ऊन लागते.
हे अरे हे बघ काय केलं.
अंकल बघ, अंकलला दम बिम काय आहेच नाही. अंकल गेले पुढं.
हे अरे आखे हे कशी घालणार?
ह्यासाठी म्हणते गावाकडचं सारखं खावा.
काय देत त्याला ते घालत नाही. हे धर.
हे बघा कांड हो गया.
हे जाऊ दे, चटके बसायला.
आपल्या आधी जाऊन थांबले तिकडं. भेंडी एक सवारी झाली पाहिजे. एक सवारी अण्णाला म्हणा, एक सवारी ने यार बोटमध्ये, इच्छा पूर्ण होईल यार. मी कधी बोटीत बसतो नाही माहिती का. अण्णा नेते का बघा. हो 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 हो, कसं कसं परत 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 दाखव,
4-5 घे ना आता.
हो.
दाखव की.
एक काय घेते?
हो, 2-3 हातात घ्या.
हे धर.
मासे पकडले नाही.
ना दम बिम लागला का नाही एवढं पटापट आले आम्ही. हा हा झालं आमचं सगळं.
अरे आपण चालतो का, गाडी भेटली.
अख.
धर ना असे.
असे तुमच्या
आणले 2.
हा.
गाडीपेक्षा याची पाशी जोरात आहे ती. हो.
पाहुणा अवघड होईल.
हे बघा कसलं फोटो काढतोय बघा ना.
हा.
राजस्वानी पिल्ले खा तसा, खा खा खा.
जरा हे काढायचे का फोटो?
हा
नानाला काढायचे.
अण्णा किती वेळ लागले पकडायला?
अरे टाइम लागतो.
2 तास. 2 तास मिळाले तर लवकर मिळतात.
2 तास. काय बोलता?
येस नाही का जात आपण.
मिळाले तर लवकर लगेच मिळतात.
हां हां हां, होय काय बोलता?
हा.
नाही तर मग
मच्छी नेता काय म्हणता येतं नाही.
नको नको. हा नाही रे, गरम तर कवडं झालं, पाणी एकदम गार गार आहे यार. ना यार feeling just looking like wow. ह्याचे फोटो काढा बाबा पहिला. हा सँडो बिंडो टाकून आलाय म्हणून बघा ना,
कसले सँड टाकून आले. सँड आता घरी गेल्यावर काळा पडेल. गॉगल पण ठेवला. चल हे, चल.
ते लय भारी दिसतंय ड्रोन, लय भारी निघला
इतके वैतागले खरं तर.
नाही तो
असता.
हां हे बघा ना, लावा तुम्ही तोंड धुवून या, खिशात टाका फोन, इथे तोंड धुवा.
घामनी.
बोटची सवारी यार. ह्या नदीचं नाव काय? काय ना?
नाही, हे वा आपली ही वाशिष्ठी.
हां वाशिष्ठी,
हां,
पात्र मोठं आहे ना वाशिष्ठीचं पण.
वाशिष्ठी मोठं.
वाशिष्ठी.
लय मोठं आहे.
हो
आपण नाही यायला गेलतो.
इथून स्टार्टिंग आहे का आपलं? मग मासे पकडायला मध्ये जायला लागलं असेल का? इथंच
हे
हो, मधी.
चालवतं मधी?
दाभोळ कसं काय आलं हे?
हा खाली दाभोळ ना.
कुठं?
हां हां
हा खाली गेला समोर दाभोळ.
समोर दाभोळची खाडी का?
हा, दाभोळची गाडी.
हो ना. फोटो काढायला
हां, जावा चला
राऊंड मारूया.
जा तू जा.
एक राऊंड मारून या.
नाही
नाही मी तर जाणार ना, फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स. हे सोडलं तर मग काय उपयोग नाही आयुष्यात.
नको रे बाबा ते.
तुमचं नाव काय याला?
जेवण यायचं वर.
येस सम्या.
S A.
हे जायचं का? एक राऊंड मारून येऊ फक्त.
थांब, उभा थांब, त्याच्यात फोटो काढू आपण.
हे असा फोटो काढणार तू, तुझा जा उलट फोटो काढायला,
हो, असा पण
त्याला का नाही, आपल्याला नाही जमत ते बाबा.
मी काढतो तुझा फोटो दे
असा पण उभं राहिलं तरी फुटेल.
मग जा.
नाही नाही, तुला जायचंय जा पटदिशीने.
आणि फोटो असं काढणार हे ह्याच्यात काय बोलतो.
मग त्याला का, मग त्याला का
हे किती खोल आहे हे वालं,
हे आपल्या लेवलला खोल आहे.
म्हणजे इथं पाहू शकतो ना माणूस
हा, तिकडे जास्त खोल आहे.
पुढं. हा हा का, तुम्ही आरपार करत असाल नाही?
हां, तो पाणी येतो ना. हो,
हा, तुम्हाला काय एक्सपिरियन्स आहे मग.
हे कोण बोट
या सेल्फी घेऊया, Suhas सेल्फी घेते.
तिकडे घे, तिकडे उजेड पण नाही.
माझ्या ह्याच्यात सेल्फी काढतो या जरा सगळे, या सेल्फी काढू मस्त की.
व्हिडिओ काढतोय.
काकांना बी घे ना.
अंकल या ना जरा.
काय
तू काढ बाबा, तुझा आयफोन लय मोठा आहे, मी बी गेला आयफोन.
गेले आता मच्छी पकडा.
हो तिथं कसले, तिथं कसा कुचका फिरतो.
फुल फुल झालं की ह्याच्यावरून. हो, तेव्हा कशात
तुझं कोलंबी आहे का सगळे?
नाही, हे आता पकडले त्यातलेच आहेत.
होय,
ते बघा, आता पकडले त्यातलेच आहेत सगळे, कालपाला आहेत ते.
लगेच हातात येतात का बरं हे?
हां, नाही, हातात गालकन जातात लगेच, सटकतात
होय,
आता ते हातात कसले सटकत
केमिकल पण बघ किती आहे ह्याच्यात.
सटकतात हातातून.
केमिकल पण लय.
हा.
चपली असून पाय पोळतात हा, विदाऊट चपलीचं तर काय वांडोच होईल मग.
अरे काय काय तर बिना चपलीचं पण चालतात ना.
हो,
अण्णांचा हात बघ ना, बघ हात नाही आणि आपला बघा फुसफुशीत.
आमचं कडक कडक.
हा बघा ना कसला कडक आहे हा, गट्टे पडल्यात गट्टे.
मग
शेती काम आहे.
मग
जांबा जांबा उचलायचा.
शेती परत जांबा.
जांबा म्हणजे काय असतं?
जांबा.
हा जांबा, हा
हा
दगड दगड
दगड.
हा हा, त्याला जांबा म्हणते का?
हा, बांधकाम करतो ना.
मोठा लाल दगड.
जमिनी खाली असते,
होय, काय बोलता?
हां हां हां.
जमिनी खाली असते.
हे असली वाले ना?
आपले
हा
बांधकाम प्लास्टर सगळं करतो.
होय, अवघड विषय आहे.
कलर का दिले?
हा, इकडे
अरे अननस, हो अननस इकडं.
मोठा कुठे गेला? हो, आणि स्वतः.
अरे बापरे, बघ भाई अननस उधर बी उधर बी अननस ही अननस आहे भाई. पहिल्यांदा बघितलं भाई मी अननसाचं शेत, एवढं छोटं छोटं असतं असं. अननस खाल्लेत गाचा गाचा, पण बघितलं नाही कधी. हा यार भेंडी, काय गरमी यार, कोकण म्हणजे गरमी, नाद नाही गरमीमध्ये.
पुण्यातल्या माणसांना नाही सहन होणार गरमी. कोण रे, कोण आंबे काढते रे? कशी ओरडत होते मग अशी? मग कसं ओरडत? हा कसं ओरड की, अरे ओरड. आता ते घाबरा लागलेत. मग अशी ओरड करत. काय आकाश शेठ थोडं वर द्या अजून जाऊ. समाजसेवा ही ईश्वर सेवा. कसलं ऊन आहे.
ना बसून पाणी पी रे. काय ऊन आहे,
ऊन लागलं का?
ऊन जाम आहे.
आंघोळ झाली तिसरी.
ऊन नाही.
हो पट्टीवर
बसलेच नाही होडी.
नाही कुठं बसू.
नाही, मी तेवढा गेलो होतो होडीत.
का? अगं बाई.
ते म्हणतात नंतर येऊ,
बसायचा गपची
परत येतो.
नंतर येऊ तेव्हा.
अरे काय
बावलट निसता. अरे तिथं फक्त उभा राहायचं होतं तुला, काय तिथं काही पाण्यात
उभा तो असा कापरत कापरत
त्याला
काय?
असा.
हा ना, घाबरतोय मरणाचा तो बघा की.
घाबरतो पाण्याला.
अरे पण तिथं बांधली ती रस्सी, घाबरत काय
त्याच्यामुळं बाकीच्यांना फिरायला नाही भेटलं, आम्हाला नाही फिरायला भेटलं ह्याच्यामुळं.
घरी
मला विचारा ना, म्हणून तो गेला नाही.
परत यांना तेव्हा आधीच्या फेरी बोटीवाल्याला सांगून ठेवतो.
मी कॅनेलला गेलतो
गेलतो म्हणजे गेलतो ते सांग, गेलतो डायरेक्ट वाहून गेलतो असं सांग.
कॅनेलला.
<laughs> नुसतं गेलतो.
कॅनलला जातोय मग गोव्याला काय तिकडे जाशील?
कुठं ते बीच वरती जाऊ शकतो म्हणून.
हो
तो काय असं पायापाशी येतो परत जातो.
बीचवरती काय लाट येते नाही जाते, ती लाट येते नाही जाते.
हो, लाट येते आणि घेऊन जाते खाली.
वाळू सरकते पाय घालली.
हो नको बाई, तिकडे जाऊच नका, आधी सांगतोय.
आणि आता घरी चाललोय मी, लग्नाला चाललो ना घरी चाललो.
गोव्याला नाही चाललो आम्ही.
जाऊ नका तिकडे म्हटलं कधी असं म्हणते.
गोव्याला मस्त आहे बीचवर.
गोव्याला कुठं माती वडते, इथं गणपतीपुळ्याला वडते माती.
हा तिथे लाट जोरात येते.
ती ती लय
हो
गोव्याला एवढी जोरात नाही लाट येत.
गणपतीपुळ्याला लय वडते माती.
आपटतोय डायरेक्ट माणूस.
अरे माती सरकते का पायाखालची,
हा
हा
गेलेलो आहे मी त्याच्यात.
बाई आम्ही अजून बघितलं पण नाही.
माणूस फुटभर चालतो पुढे तर.
वगैरे भारी आहे त्याच्याकडे,
हातभर जाते खाली.
<laughs>
गागरला काय बघितलं पण नाही मी.
पण ठीक आहे तरी बऱ्यापैकी.
गॉगर अरे म्हणजे पर्यटकांना माहिती नाहीये,
अरे गॉगल
हा
तिकडं पर्यटक येत नाही.
चला आजीबाई, हो
हा येतो येतो लग्न
बाय, थांब थांब थांब.
हात मिळवा की.
हा
चला अण्णा,
हा
Suhas Pawar
मस्त वाटलं तुम्हाला भेटून.
<laughs> आहे ना.
चला.
ये मुळे
छोटा अननस आहे.
हा तिथं बघितलं ना मी. हो इथं पण हो. हे बघ हा कोळा काय रे.
आता आता आमचं
हे आनंदच आहे ना, हे आनंदच आहे ना.
हा
काढ खाऊ गाडी.
एवढीच एवढीच येते.
कसं आहे ते पिकलं नाही मला,
टिकणार नाही तो.
चला
ते खाणार नाही, ते आंबट लागलं.
चल येतो, बाय.
चला चला.
हा
चला येतो.
हा
हो हो
टायर म्हटलं
टायर बिअर चेक करा.
हा हा
चेक करा आणि जा.
हा बाय बाय.
हा जा चौकाने फोन करा.
हो हो. उन्हात ना कुठे फिरताय?
दापोलीत गेलो, खेळात गेलो की. हं जा चौकात.
पाणी देऊ?
नको, मी माझ्याकडेच नाही.
लागला.
बाटली दिली घ्या, असू दे पाणी.
हो घेतली घेतली.
हाय हाय.
चौकात जा.
चला आता
येऊ का? चला घ्या काळजी, चला
चला बाय बाय अण्णा.
या ते अंडा
घ्या काळजी,
फोन करा.
नाही खाल्ला काय नाही,
चला.
टेन्शन नका घेऊ.
हा
बोलायचा तुम्ही तरी मी अंडा नाही खात म्हणून.
चला. हा हा.
मला काय माहिती नाही.
गाडी येते.
अंडा नाही खायचं सांगायचं तरी.
पुढच्या चिकन बनवून ठेव.
अंडी कुठं खाल्ली?
ना मग
मागच्या वेळेस खाल्लं की
सगळं खाल्ली आणि तिरकुट दिलं मग.
मग काय केली?
तर मला काय माहिती आत मच्छी ओली पण नाही ना आली.
अरे बापरे.
हा, मग सोयाबीनची भाजी मस्त झालेली.
हा हा चला.
करतो गेले.
हा, जा सावकाश. आणि फोन करा हा.
चला.
हो.
हा हा हा.
बाय.